दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
दीपक भुजबळ.
गाव कोणतं?
शिरसटवाडी.
आज जो आदत किंग आणलाय त्याचं नाव काय?
बैजा.
बैजा. बैजाचा पायरा आज कोणाबर केलाय?
बैजाचा पायऱ्या आज गजापूर केलाय, 4x4.
Gaja 4x4.
हा.
ही बैजा आणि गजाची गाडी अगोदर पडली का?
नाही, आजच पळणार.
पहिल्यांदाच आहे.
हा.
काय अपेक्षा ठेवली?
आता चांगली गाडी पडलं.
बरं, आणि नियोजन कसं काय झालं आजचं?
नियोजन मदनेंनी केलंय, विजय मदने.
स्वरा विजय मध्ये.
हा.
चालेल. आज दादा मैदानासाठी तुम्हाला शुभेच्छा.
Thank you.
मित्रांनो, गिरवीकरांचा बाजीराव पेडगावच्या या एक आदत एक बैल या मैदानामध्ये दाखल झालेला आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
गणा मामा.
गाव कोणतं?
सोमेश्वर.
आज लखन घेऊन आलाय तुम्ही.
हा.
आज लखनचा पायरा कोणाबर केलाय?
हा, सुनील मोरेंच्या मेहरबानबर.
सुनील मोरेंचा मेहरबान.
हा.
लखन आणि मेहरबान आज पहिल्यांदाच पळतायत ना?
हा, पहिल्यांदाच.
काय अपेक्षा ठेवली तुम्ही?
काय अपेक्षा, पळेल गाडी चांगली.
चालेल दादा, मैदानासाठी शुभेच्छा.
हा, thank you.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
उमेश अर्जुन गोगरे.
गाव कोणतं?
करमाळा.
आज आणलंय त्याचं नाव काय आहे?
सुंदर.
सुंदर. सुंदरचं की तो मैदान आहे?
सुंदरचंही आता चांगलं 8व 9 मैदान आहे.
अगोदर काय काय निकाल दिलाय?
अगोदर काल रक्षाभवन बीडला रक्षाभवन झालं, तिथलं एक नंबरचा मानकरी.
अरे वा वा वा, चांगलं आहे की.
आदत आहे अजून, ओपनला एक नंबरचा मानकरी.
बरं, आदत असून ओपनला एक नंबरचा मानकरी.
एक नंबरचा मानकरी.
आज कोणावर पायरा केलाय?
भुंगा.
भुंगा कुठला?
मिलिंद शेट मुंबईला.
मिलिंद शेटचा भुंगा आहे का?
हा.
बरं चालेल. आज अपेक्षा काय ठेवली आता भुंग्याबरोबर पळणार आहे म्हणल्यावर?
अपेक्षा काय, गुलालात राहायचीच अपेक्षा आहे.
चालेल दादा, मैदानासाठी शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
वाल्मिक कारभारी वाळे.
गाव कोणतं?
छत्रपती संभाजीनगर.
बरं, आज कोण कोण घेऊन आलाय तुम्ही?
लक्ष आणि बादल.
हा लक्ष आहे का?
हा बादल.
हा बादल आणि हा लक्ष्या.
तो लक्ष्या.
ही घरचीच गाडी का आपली?
हा. हो, घरचा.
घरचाच साज पळवताय तुम्ही.
हो.
अगोदर हे एकत्र पळलेत का?
हो.
काय निकाल दिलाय?
बिनजोड मध्ये खेळलेलो आहे आम्ही तिकडं.
बिनजोड मध्ये?
हो.
बरं, आज काय अपेक्षा ठेवली मग?
आज होईल काहीतरी, भरपूर लांबून आलेलो आहे.
बर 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 चालेल दादा, मैदानासाठी शुभेच्छा.
धन्यवाद.
काका नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
बाबूराव धोंडीबा साबळे.
गाव कोणतं?
दोडी.
आज कोण कोण घेऊन आलाय तुम्ही?
हा?
आज कोण कोणते बैल आणलेत?
आज खजिन्या.
खजिन्या आणि त्याच्या जोडीला आदत कोणता आहे?
हिरा.
हिरा. हिरा आणि खजिन्या ह्याच्या अगोदर पळवलेत का?
हा, पळवले.
काय निकाल राहिलेला?
निकाल चांगले येले.
आज काय अपेक्षा ठेवली?
अपेक्षा पळण्याची अपेक्षा बाकी.
चालेल काका, मैदानासाठी शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव काय?
अजय ड्रायव्हर मोरगावकर.
गाव कोणतं?
वासरू आहे फुरसुंगीचं.
फुरसुंगीच आहे का?
संदीप काका हरपळे.
बर, नाव काय ह्याचं?
बुचकर.
बुचक्या का?
हा.
आणि बुचक्याचं की तो मैदान आहे?
आज त्याचं सातवं आठवं मैदान आहे.
अगोदर निकाल काय दिलेत?
हा, राहिलेले.
बर, आज पैरा कोण केलाय?
आज गजा आहे.
गजा कुठला?
सोमा ड्रायव्हर.
सोमा ड्रायव्हरचा गजा आहे का? चालेल. आज मैदानासाठी काय अपेक्षा ठेवली?
गाडी चांगली पळेल.
चालेल दादा, मैदानासाठी शुभेच्छा.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव काय?
विशाल पाटोळे.
गाव कोणतं?
वडूज.
आज जो आदत आणलाय त्याचं नाव काय आहे?
बाजी.
बाजी. बाजीचं हे किती मैदान आहे?
बाजीचं सातवं आठवं मैदान आहे.
अगोदर काय काय निकाल दिलेत?
गट पास केले ते.
गट पास केलाय का? आज पायरा कोणा बरे?
राज रॅम्बो.
रॅम्बो.
दररोजचा.
दररोजचा का? त्याच्या अगोदर ही जोडी पडली का एकत्र?
हो, पळाले पेडगावला.
काय निकाल दिलता त्यावेळेस?
त्यावेळेस गटाला मार खाल्ला होता.
बर, आज काय अपेक्षा ठेवली मग?
आज लय अपेक्षा नाही, फक्त गट निघाला तरी बस.
ओके, चालेल दादा, मैदानासाठी शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
हा, नमस्कार.
आपलं नाव काय?
कैवल्य जाधव.
गाव कोणतं?
जोरगाव.
आज आदत आणलाय त्याचं नाव काय?
पिस्टन 9696.
पिस्टन का?
हा.
पिस्टनचा आज पायरा कोणाबर केलाय?
बादल, चाळीसगाव.
चाळीसगावचा बादल आहे.
हा.
ह्याच्या अगोदर हा पायरा पळलाय का?
नाही, जो बैल 22-11 पिस्टनच्या गटात पाहिलेला आहे फक्त.
बर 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 आणि आपल्या पिस्टनच्या अगोदर निकाल काय काय राहिलेत?
निकाल गटबीट काढलेले, सेमीला फक्त थोडक्यात जात होतो.
बर, आज काय अपेक्षा ठेवली मग?
आज अपेक्षा राहणार.
चालेल दादा, मैदानासाठी शुभेच्छा.
हा, thank.
मित्रांनो, मॅकडॉल आज मैदानात आलेला आहे. दादा, त्याचा पायरा कोणा बरं आहे आज?
त्याचा ह्याचं वासरू आहे व्हायचं.
वायचा वासरू आहे काय? पहिल्यांदाच पळतोय पायरा का अगोदर पळवलाय?
पहिल्यांदा.
पहिल्यांदाच आहे का? चालेल दादा, मैदानासाठी शुभेच्छा. दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
गोपाल नारायण परदेशी.
गाव कोणतं?
पाचोरा तालुका, चाळीसगाव.
चाळीसगाव का? आज कोणता घेऊन आलाय तुम्ही?
आज बादल.
बादल. बादलचा पायरा कोणाबर केलाय?
हा, पिस्टन सोबत.
पिस्टन का?
हा.
बादलच्या अगोदर निकाल काय काय राहिलेत?
निकाल बऱ्याच गावाकडे केले त्यांनी एक दोन फायनल.
केलेत ना?
हा.
आज काय अपेक्षा ठेवली?
आता पाहू आता जे जे ते देईल ते.
चालेल दादा, मैदानासाठी शुभेच्छा.
हा. हा.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
मारुती बादशे.
गाव कोणतं?
जोरगाव.
आज कोणता घेऊन आलाय?
माणिक आणलाय.
माणिक का? माणिकचा पायरा कोणाबर आहे?
ते वायचं वासरू आहे.
वायचं वासरू आहे काय? ह्याच्या अगोदर हा पायरा एकत्र पळलाय का?
नाही.
मग आज काय अपेक्षा ठेवली?
आज राहायची अपेक्षा.
चालेल दादा, मैदानासाठी शुभेच्छा.
धन्यवाद.
मित्रांनो, बोंबाळ्याचा सुंदर मैदानात आलेला आहे आज. पेडगावच्या एका वासराबरोबर त्याचा पायरा आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
नितीन बापूराव देवकते.
गाव कोणतं?
आळसुंदे, करमाळा तालुका.
बर, आज तुम्ही चार बैल घेऊन आलाय, नाव काय काय आहे ती?
शंभू.
शंभू. शंभूचा पायरा कोणा बरे?
हिर्या बरोबर.
हिरा हा का पलीकडचा?
पलीकडला.
पलीकडचा. ह्या हिरा आणि शंभू.
हा.
आणि ह्याचं नाव काय?
देवा.
देवा. देवा बरोबर?
लाडक्या.
लाडक्या का? बर, लाडक्या आणि देवा ह्याच्या अगोदर एकत्र पळलेत का?
पळलेत.
काय निकाल राहिलेला?
आणखी तरी रिझल्ट आला नाही.
बर.
फर्स्ट आता दुसरं सेकंड टाइम आहे आपला.
बर बर आज चार म्हणजे दोन गाड्या तुमच्या आज पळणार आहेत, काय अपेक्षा ठेवली?
नाही, जे असेल ते असेल.
चालेल दादा, मैदानासाठी शुभेच्छा.
Thank you.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
वैभव पोपटराव.
गाव कोणतं?
आंध्रोड.
बरं, आज आदत आणलाय, त्याचं नाव काय आहे?
माऊली.
माऊली. आणि माऊलीचा आज पायरा कोणाबर केलाय?
पायरा राजापूरवाल्या.
राजापूरवाल्यांचा आहे का?
हा.
माऊलीचं किती मैदान आहे?
मैदान पाचवं आहे.
त्याच्या अगोदर काय काय निकाल दिले?
नाही अजून दिले.
बर, चालेल दादा, मैदानासाठी शुभेच्छा.
शुभेच्छा.
नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
ओंकार बाळासाहेब गोळे.
गाव कोणतं?
पिरंगुट मुळशी.
बर, आज आदत आणलाय, त्याचं नाव काय?
शिवाय.
शिवाय. शिवायचं हे की तो मैदान?
शिवायचे भरपूर मैदान झालेत, म्हणजे 15-20 मैदान झाले.
निकाल काय काय राहिले?
निकाल मागच्या वेळेस आत्ता पेडगावला मैदान झालं, एक नंबर केला.
हा, आणि आज पायरा कोण केलाय?
आज चिखलेचा तेज आहे.
चिखलीचा तेज आहे का? ह्याच्या अगोदर तेज आणि शिवाय एकत्र पडलेत का?
पळलेत, राहिलेली गाडी फायनल.
राहिलेली गाडी. आज काय अपेक्षा ठेवली?
आज पण राहीन गाडी. चांगली पळते गाडी.
चालेल दादा, मैदानासाठी शुभेच्छा.
धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
सुनील सोय.
गाव कोणतं?
वडकी.
आज कोण कोण घेऊन आलाय तुम्ही?
आज दुर्गा आणि अर्जुन आहे.
दुर्गा आणि अर्जुन.
हा.
दुर्गा आणि अर्जुनचा पैरा ह्याच्या अगोदर पळवलाय का?
नाही, घरची गाडी नाही पळवली. पळवू घरची गाडी. आज पहिरे फुटून येत.
आज फुटून पैरा का? बरं, दुर्गाचा कोणाबर केलाय?
हा. काय माहिती नाही, शेटणी केलाय बापा आंबेकर.
बर, आणि अर्जुन?
त्यांचा पण त्यांनीच केलाय.
चालेल. आज काय मैदानाला अपेक्षा ठेवली?
काय नाही, रेग्युलर सारखं पळेल तर राहील.
चालेल दादा, मैदानासाठी शुभेच्छा.
धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
लखन राऊत.
गाव कोणतं?
ढवळ.
आज आदत घेऊन आलाय, त्याचं नाव काय आहे?
देवा.
देवा. देवाचं आहे की तो मैदान?
पहिलेच मैदान आहे.
पहिलंच मैदान आहे का?
हा.
हा घरचा आहे का विकत आहे?
हे एक विकत घेतलेलं आहे.
बर, कधी झाली खरेदी?
हे एक 2-3 महिन्यापूर्वी खरेदी झाली आहे.
बर, आणि काय वैशिष्ट्य बघितलं खरेदी करताना?
त्याच्या शरीराकडं बघून खरेदी करायचा.
बर, आज पायरा कुणाबर केलाय त्याचा?
आज नाशिकचा बैल आहे.
नाशिकचा आहे का?
रावल्या.
चालेल दादा, आता पहिलंच मैदान आहे, अपेक्षा काय ठेवली तुम्ही?
काय बघू आता होय ते.
चालेल दादा, मैदानासाठी शुभेच्छा.
हा.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव काय?
जितेश पाटील.
गाव कोणतं?
काडणे बागरवाडी.
बर, आज आदत किंग आणलाय, त्याचं नाव काय आहे?
जॉर्डन.
जॉर्डन. जॉर्डनचं हे किती मैदान?
जॉर्डनचं 10वं मैदान आहे.
ह्याच्या अगोदर काय काय निकाल दिलेत?
तोंडावच गड गड झालाय बस, पण तोंडावच आहे.
बर, आज कुणावर पायरा केलाय?
नांदगाव बाजीगर.
बर, हा पायरा पहिल्यांदाच पळतोय का अगोदर पळवलाय?
पहिल्यांदाच, पहिल्यांदाच.
काय अपेक्षा ठेवली आज?
गुलालच आहे.
चालेल दादा, मैदानासाठी शुभेच्छा.
धन्यवाद.
दादा, नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
प्रवीण बरगुडे.
गाव कोणतं?
शिरवळ.
आज कोणता घेऊन आलाय तुम्ही?
वादळ.
वादळ का? आज वादळचा पायरा कोणाबर केलाय?
ती शेटणी केलेलं आहे.
बर, आणि हा वादळ आणि आज जो पायरा आहे तो पहिल्यांदाच पळतोय का अगोदर पळालाय?
पहिल्यांदाच पळतोय आज.
काय अपेक्षा ठेवली आज मैदानात?
काय आता राहणार, एक नंबर करून जाणार.
चालेल दादा, मैदानासाठी शुभेच्छा तुम्हाला.
शुभेच्छा आम्हाला.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव काय?
मंगेश केदारी.
गाव कोणतं?
मावळ.
मावळ. आज कोणतं घेऊन आलाय तुम्ही?
मोठा विराट, छोटा विराट.
अच्छा, हा मोठा विराट आहे आणि हा छोटा विराट. घरचीच गाडी आहे का आज?
घरची.
हाच पायरा पळवताय. ह्याच्या अगोदर ही जोडी कधी पळली का?
नाही नाही.
पहिल्यांदाच आहे.
पहिल्यांदा.
काय अपेक्षा ठेवली आज?
काय अपेक्षा नाही काय ठेवली जास्त, जे होईल ते होईल फक्त.
चालेल दादा, मैदानासाठी शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
लाला साळुंके.
गाव कोणतं?
शिलेवाडी.
आज कोणता घेऊन आलाय?
करंजे फुलकरांचा मोठा बाजी हा.
मोठा बाजी का?
हा.
आज बाजीचा पैरा कोणा बरं?
आज नाही सांगता येणार, कळेल पळताना.
बर, आणि हा आजचा जो पैरा आहे हा अगोदर पळलाय का आज पहिल्यांदाच पळतोय?
पहिल्यांदाच आहे आज.
काय अपेक्षा ठेवली मग?
काय आता राहील गाडी, बघूया काय होते.
चालेल दादा, मैदानासाठी शुभेच्छा.
Thank you.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव काय?
शुभम मोडक.
गाव कोणतं?
वडकी.
वडकी. आज कोणता घेऊन आलाय तुम्ही?
बाईजा.
बाईजा का? आज बाईजाचा पैरा कोणाबर केलाय?
राणा बरं आहे.
राणा कुठला?
मावळातला.
मावळ मधला राणा आहे.
हा.
ह्याच्या अगोदर हा पायरा एकत्र पळलाय का?
नाही नाही, पहिल्यांदाच.
पहिलीच वेळ आहे. काय अपेक्षा ठेवली?
काय आता बघू, राहिली पाहिजे सगळे, कोण अपेक्षाने येतच नाही ना.
बर बर, चालेल दादा, मैदानासाठी शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
नमस्कार.
आपलं नाव?
प्रथमेश.
गाव कोणतं?
वाटेगाव.
आज कोणता घेऊन आलाय तुम्ही?
बादल.
बादल का?
हा.
बादलचा पैरा कोणाबरोबर आहे?
हे शिवाजीनगरचा शूटर.
शिवाजीनगरचा शूटर आहे. शूटर आणि बादल अगोदर पळलेत का?
पाहिले.
काय झालेल निकाल?
राहिली होती गाडी, 3 नंबर केला.
अरे वा, चांगलं आहे. आज काय अपेक्षा ठेवली मग?
आज बी राहावी गाडी.
चालेल दादा, मैदानासाठी शुभेच्छा.
दादाने.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव काय?
समाधान.
गाव कोणतं?
कळंबी.
आज कोणता घेऊन आलाय?
शंभू.
शंभू. शंभूचा पायरा कोणाबरोबर आहे आज?
माऊली.
माऊली बरोबर आहे का? कोणता आहे हा माऊली?
नाशिक.
नाशिकचा आहे. पायऱ्याचं नियोजन कसं काय झालं?
काय त्यांचं मालक आणि शंभूचं मालक त्यांचं झालं.
बर, शंभू आणि माऊली पहिल्यांदाच पळतायत का अगोदर पळली?
हो, पहिल्यांदाच.
काय अपेक्षा ठेवली आज?
राहील गाडी.
चालेल चालेल दादा, मैदानासाठी शुभेच्छा.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार दादा.
आपलं नाव काय?
गणेश मदने.
गाव कोणतं?
देवराष्ट्रे.
बर, आज आदत आणलाय, त्याचं नाव काय आहे?
बुलेट आहे.
बुलेट का?
हा.
बुलेटचा पायरा आज कोणाबर केलाय?
हे ड्रायव्हरने केलेला आहे पायरा.
बर बर बर, चालेल. आणि नियोजन कसं काय झालंय?
नियोजन चांगलं झालंय.
आणि ह्याच्या अगोदर हा पायरा एकत्र पळलाय का?
होय, पळा की.
काय निकाल राहिलेला?
4 नंबर केलता गाडीनं.
चालेल चालेल. आज काय अपेक्षा ठेवली मग?
आज बरं राहील गाडी गोल आमची.
चालेल दादा, मैदानासाठी शुभेच्छा.
हा.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव काय?
मोहसिन शेख.
गाव कोणतं?
वेल्हा.
वेल्हा का?
राजगड. हा.
बरं, आज आदत आणलाय, त्याचं नाव काय?
सुंदर.
सुंदर. किती महिन्याचा आहे सुंदर?
ह्यो 13 महिन्याचा आहे.
13 महिन्याचा आहे का? कितवं मैदान त्याचं हे?
हे दुसरं मैदान आहे.
दुसरं मैदान आहे काय?
हा.
आज पायरा कोणा बरं आहे?
हिंद केसरी शिवा म्हणून आहे.
शिवा म्हणून आहे काय?
हा, इथंच पुसेगाव मधलं.
पुसेगाव मधला आहे.
हो.
बरं चालेल दादा, मैदानासाठी शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव काय?
नाना सुनरळे.
गाव कोणतं?
पर्यंती.
आज कोणता घेऊन आलाय?
सर्जे.
सर्जा. सर्जाचा पायरा कोणा बरे?
चिक्या बरोबर आहे, कटगुणच्या.
कडगुणच्या चिक्या बरोबर आहे काय? आणि पायऱ्याचं नियोजन कसं काय झालंय?
पायऱ्याचं एक 15 दिवस झालं झाले.
ह्याच्या अगोदर पळल्यात की ही जोडी?
नाही पहिल्यांदा.
ही पहिल्यांदाच आहे. काय अपेक्षा ठेवली?
आता बघू काय होतंय मैदानात आलं.
चालेल, मैदानासाठी शुभेच्छा.
ओके.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव काय?
शुभम इंदलकर.
गाव कोणतं?
खेड शिवापूर खोपी.
आज आदत घेऊन आलाय, त्याचं नाव काय आहे?
गब्बर.
गब्बर. गब्बरचं हे कितवं मैदान?
गब्बरचे.
पाचवं आहे का? 15वं. ह्याच्या अगोदर काय काय निकाल दिलेत? गटात पळाय. बर बर बर. आणि आज पायरा कोण आहे?
आज आता पळताना दिसेलच की.
चालेल चालेल चालेल. गुपित ठेवलेला आहे पायरा. दादा, मैदानासाठी शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
दीपक राजेंद्र मारणे.
गाव कोणतं?
उरवडे मुळशी.
बर, आज कोणता घेऊन आलाय?
सर्जा.
सर्जा. सर्जाचा पायरा आज कोणा बरं आहे?
मैब्या.
मैब्या बरोबर आहे. ह्याच्या अगोदर पडली का ही जोडी कधी?
नाही नाही, पहिल्यांदा पहिल्यांदा.
पहिल्यांदाच आहे. काय अपेक्षा ठेवली आज?
राहीन गाडी आज.
चालेल दादा, मैदानासाठी शुभेच्छा.
धन्यवाद.
नमस्कार.
आपलं नाव?
किरण सूर्यवंशी.
गाव कोणतं?
वांगी.
आज कोणता घेऊन आलाय?
महबूब आणलाय.
महबूब. आज ह्याचा पायरा कोणाबर केलाय?
जावेदभाईंच्या सर्जावर.
बर, सर्जा आणि महबूब ह्याच्या अगोदर पडलेत का?
नाही, आज पहिलीच आहे.
ही पहिलीच वेळ आहे. काय अपेक्षा ठेवली?
काय बघू आता कशी पळते गाडी.
चालेल दादा, मैदानासाठी शुभेच्छा.
धन्यवाद.
मित्रांनो, पेडगाव मधलाच आहे आपला आदत किंग रायबा. रायबाचा पैरा पक्षाबरोबर केलाय. आणि इकडं आहे त्याचं नाव काय? पक्षा. ह्याचा पैरा कोण आहे? सुंदर. हा पण तुमच्या गावातलाच आहे का? चालेल दादा, मैदानासाठी शुभेच्छा. दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
बबलू मुलानी.
गाव कोणतं?
राटणी.
राटणी. आज कोणता घेऊन आलाय मैदान?
सोन्या.
सोन्या. सोन्याचा आज पायरा कोणाबर केलाय?
काय माहित नाही एवढं आपल्याला, हितलाच आहे.
बरं, इथलाच आहे. ह्याच्या अगोदर हा पायरा एकत्र पळलाय का?
नाही.
ही पहिलीच वेळ आहे.
हा, पहिली.
काय अपेक्षा ठेवली?
आता बघूया, राहील आपली गाडी.
चालेल दादा, मैदानासाठी शुभेच्छा.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
बाळू गायकवाड.
गाव कोणतं?
हातवे.
आज कोणता घेऊन आलाय?
निशान.
त्याचा पायरा कोणाबर केलाय आज?
हरण्यावर आहे, वडूजचा.
वडूचा हरण्या आहे का? ह्याच्या अगोदर हा पायरा पळवलाय का?
हा, पळावला.
काय निकाल राहिलेला?
थोडंसं झालं होतं अंतर.
बरं चालेल. आज काय अपेक्षा ठेवली मग?
बसणार गाडी आज.
चालेल दादा, मैदानासाठी शुभेच्छा.
शुभेच्छा.
मित्रांनो, वडूज मधला हरण्या या मैदानामध्ये दाखल झालेला आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
नाव दत्ता थोरात.
गाव कोणतं?
कोणेगाव.
कोणेगाव. आज कोणता घेऊन आलाय?
कोणेगावकरांचा भुंगा.
कोणेगावकरांचा भुंगा. आज भुंगाचा पायरा कोणाबर केलाय?
माहित ना.
बर, आज भुंगाचा जो पायरा आहे तो पहिल्यांदाच पळतोय का अगोदर पळालाय?
हा, पहिल्यांदाच.
काय अपेक्षा ठेवली मग आज?
काय गुलाब राहिले पाहिजे गाडी.
चालेल दादा, मैदानासाठी शुभेच्छा.
धन्यवाद.